तर इकडं ना त्या दिवशी शेतात गवत काढलं होतं बायांनी, तर ना त्यांनी गंज तसेच ठेवले होते. तर मग ते आज वाऱ्याने उन्हाने थोडेसे वाळले. काल वाळले होते पण पाऊस आला होता, तर त्याच्यामुळे काल काही पेटले नव्हते. आणि काल आम्ही वणीच्या देवीला गेलो होतो आणि आज मग पेटून देऊ राहिले ते गंज, म्हणजे वावर नांगरायचं आहे आता. तर त्याच्यामुळं पाऊस फुटला का कुठे? हम्म तिकडं पण कोणीतरी पेटवेले वावर बर का, आहे ना? तिकडं पण शेत पेटवेले. अहो माझा आवाजच जात नाही, मी इतकी बारीक बोलते. <laughs> पप्पाला माझा आवाजच नाही गेला जरा. तेव्हा त्या तिकडे एक पेटवलेलं आहे. शेतामध्ये असंच करायला लागतं, गावात असेल तर ते पेटून द्यायला लागतं. खूप मेहनत घ्यावी लागती शेतकरी लोकांना, आणि पाहिजे ते नफा भेटत नाही आणि इन्कम सारखी गुंतवावी लागती. आता पहिलं पीक काढलं तर नफा नाही निघाला, परत दुसऱ्या पिकात पैसा गुंतवायचा, मग ते वाट बघायची, मग तो नफा होतो का नाही होतो, म्हणजे गुंतवलेले पैसे ते वापरायला मिळत नाही. आणि बिना शेतकरी लोकांचं कसं असतं, एक उदाहरण देतात, समजा वीस हजार आहे तर ते आपल्याला खर्चायला वापरतात, वापरायला होतात. तर शेतकरी लोकांना कसं त्याच्यात गुंतवावं लागतं, इन्व्हेस्ट करायला लागते. म्हणजे असं वीस हजाराने नाही होत, खूप सारे पैसे लागतात. फक्त एक एक्झाम्पल दिलं मी, एक एक्झाम्पल आहे ना वीरू. आता गवत काढायलाच आमच्या इकडं ना म्हणजे कोणी येत नव्हतं, तर तीनशे रुपये रोज होता. तर मम्मी त्यांना म्हणली तुम्हाला मी चारशे रुपये रोज देते पण तुम्ही या. तर मग चारशे रुपयाने चार जणी होत्या त्या, त्यांनी काढलं असं. मग त्यांचे एक दिवस भरू, दोन दिवस भरू. आणि म्हणजे शेतीला खूप खूप पैसा इन्व्हेस्ट करायला लागतो आणि पाहिजे तसं बेनिफिट भेटत नाही, म्हणून शेतकरी खूप नाराज होतो, है ना बिरू? आणि लक बाय चान्स एखाद्या पिकात मग शेतकऱ्याला परवडतं. आणि जास्त शेती असणाऱ्यांना पण खूप इन्व्हेस्ट करायला लागते. <laughs> असे माझे मामा म्हणत होते. माझ्या मामा त्यांना आहे ना एक एकाला, तर बघ आजी हाका मारते बघ.
ये ये, पाऊस आला, पाऊस, पाऊस आला.
तर मामा त्यांना ना तीस चाळीस एकर एक एकाला शेती येते, जास्त येते का असं काहीतरी पंचवीस तीस एकर येत असेल बहुतेक. पण त्या दिवशी मामा आले होते ना, मामा म्हणे कांद्याचे एक लाख रुपये आले ना सेकंदाला नाही पुरले, अख्ख्यांना वाटून द्यायला लागले <laughs> म्हणजे कामगारांना. असं प्रत्येकाचं असतं, म्हणजे शेतकऱ्यांना खूप इन्व्हेस्ट करायला लागती. तर चलो, हे बघा वातावरण खूप छान झालेलं आहे.
हॅलो फ्रेंड्स, तर आता वाजलेले संध्याकाळचे आठ आणि इकडं चालू आहे स्वयंपाकाची तयारी. आज बनवते आशू बाजरीची भाकरी आणि मटणाची भाजी.
बाजरीच्या भाकरी आणि मटण.
तिकडं मस्त सूप झालेलं आहे
तिकडं पिवळा शेजारी टाकलंय. आता ते थंड होईपर्यंत भाकरी बनवून घ्यायच्या आणि मग कालवण टाकायचं.
आणि आणि वीराचा चालू आहे मेकअप. वीरा मेकअप करते काय बघू बघू, तिकडे जायचं हा बाथरूम मध्ये. चल इकडं, वाघ आला. हो, हो. चु, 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 चु. कसं बोलत गुटू गुटू गुटू, लय हुशार झालं ते आणि सगळं कळत आता त्याला.
तिथं लय भारी आता जोरात.
आपण काल कुठे गेलतो सांग ना, आपण काल कुठे गेलतो? अगं हळूहळू.
पहिले केस होते तर किती क्यूट दिसायची, आता टकलू झाली.
हा ना. आणि तीन महिने झाल्यानंतर आमच्याला हे फिक्स काम आहे का हे रिपेअरिंगला निघू राहिलंय, याचा प्रॉब्लेम येऊ राहिलाय. आणि त्याचा प्रॉब्लेम यायचं कारण एक तर पाणी हे नाही, क्षार जास्त आहे पाण्यामध्ये, त्याच्यामुळं पण हो राहिलंय.
हम्म. हा का? तरी फिल्टर पाणी येतं ना आपल्याला.
त्याच्यामध्ये क्षार आहे मुळात.
त्या फिल्टर पाण्यात
हा, त्यातच पोटॅश वगैरे टाकलेलं असतं. वीरा ती शी आहे बाबू, जा आजी कुठे? आजी आजी चल चल, मी चालू बोल, मी चालू बोल.
हो, तिला सूप द्या ना खायला, ती तिला भूक लागलेली. तिला मी आज अंदाज नाही करत.
कधीपासून झालं तुला? हा त्या पा
तर अशी ना फायनली भाजी केली आणि इकडं कड आला नाही अजून, तिला उकळी नाही आली, म्हणजे आली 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 उकळी पण आली. मी गॅस कमी करतो, म्हणजे जायचं खाली. तर फायनली आपली भाजी रेडी झाली ना, मी बसलोय जेवायला सगळे. आणि अशी गेली वरती वीराला झोपी लावायला. आम्ही पहिले जेवण करणार, नंतर मग आता बघणार पुढलं. तिला सोडायचं का नाही जेवायला मावशीला. हां,
हम्म.
ती खालीच येणार आहे. आली असं निम्म्या रस्त्यात आली का? हां आली ना. हां. आली, ती झोपूच शकत नाही.
काय बाई?
वीरा आहे ती नावाची.
सगळ्यांचे जेवण चालू आहे आणि दाद्या आणि मी आणि माझे मिस्टर बसलेले.
तुम्ही घेऊन बसले.
<laughs>
यांच्या दोघींच्या हातात काढ ना.
मला उपवास आहे,
मिस्टरांनी खिचडी खाल्लेली आहे आणि मीराला त्यांच्यात जेवायला लय आवडतं.
मला उपवास, मी काही जेवलेलं नाही.
अनुष्कात अनुष्कातच जेवती वीरा रोज.
तुझ्या हाताने खा खा.
काही असला तरी तिखट खाते तिच्यात बसून.
इकडून येऊन पाय ना, किती भारी करते तो.
हम्म? दिसतंय ना,
इकडून येऊन पाय ना, इकडून.
दिसतंय ना याच्यातून इथं. <laughs> पाणी पाजताना दिसतंय.
पाठीमागचा भागच दिसतो.
अनु पाणी पाजती. <laughs> आणि दादाचं काय चालू आहे?
काय वाजली तू?
आणि आज मिस्टरांना उपवास होता. कधीच्या नावाने शनिवार धरला, ते पण कधी पुरा नाही करते, मध्येच मोडून टाकी द्या.
कस काय मोडत?
पाय मी तिला बोट चोकायची आजी, बोट चोकायची.
आतापर्यंत किती वेळा शनिवार धरायला सुरुवात करेल तुम्ही?
अगं पाय ना बोट कशी चूक येते, तू इकडून तर ये.
बोट चोख किती ना
मी शिकवलं तिला. बोट चोक.
बोट चुकीत यार अशी.
हाय ना, तिला दिवसाची बोट चुकी ती.
एक एक बोट चुकीत.
कारण आपला बोट चुकते, चावत सुद्धा नाही. तुझा दिला ना तिला असा
हा.
आपलं सुद्धा बोट चूक किती चावत नाही अजिबात.
चुकून घेते.
तू बोट चुक चोक बोट बोट चुक असं चुक.
तिखट लागलं, तिखट लागलं पाणी.
बोट चोखून दाखवते मम्मीला.
तिला आणू तर दादा जेवायला आवडत नाही.
जेवायला दिलं नाही बाई लेकराला. मस्त जेवत आहे आता, आहे ना? मम्माने काही घातलं नाही.
आणि तिखट खाते बाई, किती तिखट खाते.
तिखट खाती ते. लयच पैसे पडत आहे.
ते पैसे वाजल्यामुळे उठले बाई. तो कांबा तिकडे दिलं लुटून सरपण.
हा ना.
नको
चांगलं पाण्यात
हात धुवून ये बाई. ए, हिला घेऊन जाय का हात धुवायला. तर हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर संध्याकाळचे वाजलेले सहा आणि अनु ना मस्त असं चाय बना रही है. कैसा बनाया इधर देखो, अनु चाय कैसी कर रही. मावशी आली मध्ये चमचा हलवायला. काल आली, चटका बस ना त्याला.
भात टाकलेला आहे, लय गरम
बाई
तिने ना वीराला भात टाकलेला आहे.
झाला. काय ग?
झालं.
आणि तिकडं
केवढी साबण राहिली बरं का.
आ
वीराची साबण बुक.
साबण म्हणलं बाई
आणि इकडं चालू आहे वीराची आंघोळ. हाजी आंघोळ घालती संध्याकाळची.
साबण आणा.
पा
सांग त्यांना, सांग मला आजच्या दिवसाची साबण राहिली बरं का.
<laughs> हे टकलो गँग नाव नाव कर रही क्या? हा वीरा
नाव नाव करते म्हणा, नाव नाव करते म्हणा, नाव नाव करते, नाव नाव करते म्हणा.
संध्याकाळचे सहा वाजले म्हटल्यावर लेटच झाला आजचा चहा आणू. पण दादा येतो ना, दादा सांगतो तिला आज चहा ठेव माझ्या वारचा, असं आहे. तर आता आहे ना आज संध्याकाळचं काहीतरी नियोजन करावं लागेल.
पप्पा
खाणे का खाणे का महत्वाचं.
पप्पा
अय गेला गेला गेला. चहा केलाय तो पुरल याची गॅरंटी पण नाही आणू ना.
पाणी मिसळू मिसळू
पाणी मिसळ मिसळ केला का?
दुधाचं केलंय आणि पाणी
ऐकला का मग? ए रताळ्या,
पाणी मिक्स केलंय.
आई पाणी मिक्स केलं का पुरीनं?
एक थेंब सुद्धा पाणी नाही.
ते का बरं याच्यात चमचा घालायचा असं नाही पोरीनं.
मी नाही घातलं.
आणि आशूच्या इकडं काहीतरी चालू आहे, कोणता तरी प्रयोग करून बघायचं बांधायचं. बचपन अजून गेला नाही तिच्यावाला, काहीतरी करीत राहते कुरापती. हा ते असं त्याला डिझाईन बनवायची, पायात पायात बांधायचं, पायात बांधायचं, हातात बांधायचं, काहीतरी चालू राहतं तिचं.
मला येत नाही मग असं तुम्हाला म्हटलं मला असा धागा बनवून द्या बंद करायला.
आता तिला चांगल्या करगोट्याचा नाश केलाय, त्याला दोन गाठणी मारून ठेवलाय.
मला आवडतो धागा धागा. काय करणार तुम्ही आता या करगोट्याचं?
मग तुला डिझाईनचं बनवून दिला, तू का गाठ मारली?
मग मी असं डिझाईन द्या म्हणते बनवून, मला येत नाही म्हणून तुम्हाला म्हटलं.
गाठणी मारायची काय गरज होती?
अशी नाही येत, येतच नाही तशी डिझाईन.
ते आणून नाही दाद्याने बनवून दिला असतं. किती हुशार ते पोरं. काय रे तुला ते असं गाठता येईल, येते येतं डिझाईन बनवा, किती सोपं आहे. चल तुला बनवून देतो मी थोड्या वेळाने, चहा पिऊन झाल्यावर. वा
तू रात्री चिकन खाल्लं होतं ना?
वा, चार कप भरले पाहिजे हा. चार कप भरले पाहिजे बरं का.
कमीच झाला थोडा आज.
नाही झाला बरोबर आहे वत फार एकदम मापात झाला पाय.
काकाला कमी दे वाटल्यास.
वाटलं दादूला नाही दिलं तरी चालेल,
मला कमीच आवडते.
दादूला कमीच आवडत, कमी दे. ए दादू,
घे ना.
बाई कमी चहा ठेवला.
ओ my God.
आई तू काल गाठणी मारू सांगितलं राहू दे, केलं ना वाटोळं, परत वाटोळच करू राहिली तू.
असं बांधायचं मला.
कसं
बाई अजिबात चव नाही पुरीच्या हाताला,
मी वेगळं करते.
खरे नाही सांगतो. आणि पाणी टाकलं का बाई, लय पानचाट चहा झाला, गोड सुद्धा नाही आणू.
पाणी टाकलं.
तू पे एक गोट, नाही नाही रियालिटी, तू एक गोट पे, जाऊ दे, होऊ दे उष्ट मा झाला पे पे.
नाही तर साखर राहील सिंपल.
प्यायचं तर प्या, नाही तर राहू द्या.
अरे पण तू तू शिकणार कधी? दादू पे रे, दादू एक घोट पे.
मी शिकलेली महिनाभर माझ्याच हातच्या चहा पित होते. कान खुलून बस, डायलॉग येणार आहे.
हा दादूचा डायलॉग कान कान खोलून ऐक. तू पाहिलं एक घोट पे आणि चहाच कसा एवढंच सांग, जाऊ दे.
किती भारी चहा आहे, मी टेस्ट पण केला.
चहा काय तू टेस्ट केला नुसतं तू
दूध दूध आहे त्याच्यात, फक्त पाणी सुद्धा नाही टाकलं मी.
त्यात सगळं कमी,
थोडी साखर कमी, बाकी काही नाही, चांगलं आहे.
तू घेशीनच फार एकदम पानचाट माल आहे.
लय पाणचट बनवेले घरी. फुल पाणी.
काय तू पिणार आहे का?
पिऊ नका. नाही, मी पिऊत नाही तर नाही पित.
नाही मग मला पिऊ दे आता, काय फेकून द्यायचं काय
बाहेर माणसं बसतील ना, त्यांना दे.
दोघांकडून चहा घे इकडं काढून. अनुष्का,
घे दादा चहा दे, मला प्यायचं.
दोघांकडून घ्या चहा.
अरे दे.
आता, पिऊ दे, उष्ट केलाय आम्ही,
उष्ट चालतं मला, मी पिते.
उष्ट आहे आता आमचं, काय पिते जाऊ त्यात आता काहीतरी बुडून खावा.
खट्टा. आता त्याच्यात बिस्किट बुडवून खातील.
जाऊ तुम्हाला उपवास आहे.
ओ my God.
बाई आठवण दिली, बरं झालं आशू, नाही तर संध्याकाळपर्यंत मोडलाच असता माझावाला.
खाली दे ग. ए, खाली दे ग.
बघ
तुमचं ते कायमचे आजचं नाहीये, नऊ वर्ष पाहिजे लग्न झाल्यापासून.
तेच ना, बरं झालं आठवण केली बरं का आशू.
बाई, आम्हाला टावेल सुद्धा द्यायला कोणीच नाही बाई.
ब्रो.
ते नको बाई. आमच्या आहे ना नवीन टावेल.
हा ना, काही
एवढ्या भारी.
मी बाईची आंघोळ.
तर वीराची ना आताच आंघोळ झाली मस्त.
दाखव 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 कशा आशा कशा आशा.
मम्मीने तिला आंघोळ घालून आणलेली. वीरू कशा हसते मम्मी सोबत इकडे विरू.
तिकडे बघ, इकडे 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 इकडे. नवली बाई झाली, नवली बाई, नवली नवली बाई, नवली बाई, नवली बाई, आजी नवली बाई,
अय्यो अय्यो, नाव नाव केली, नाव नाव केली तू. हा, नाव नाव केली, नाव नाव
चला,
आजी नवली बाई.
केली.
आज मी छान रोट्या बनवणार आहे
आणि आशा आज काय रोट्यांचं जेवण बनवणार? रोटीन काय?
आणि काहीतरी हॉटेल स्टाईल भाजी,
त्यांना मसाला.
चना मसाला नाही तर पनीर.
रोटीन वांगण मसाला कर.
कढाई पनीर.
बैंगन पप्पाला नाही आवडत.
अरे हा.
चना मसाला नाही तर पनीर करू.
कढाई पनीर.
आणि उपासाला वांग कधीच खाऊ नये, कांद्याची भाजी पण नाही खाऊ.
कढाई पनीर बनवा. आपण नाही का दोन पुढे दोन अं,
कढई पनीर.
तर फायनली अर्धा तास भांडणं करून झाल्यानंतर पोरगी डायरेक्ट हसायलाच लागली, रडत होती डायरेक्ट.
हा, माझी मुरणी हरवली,
यमुना, गंगा, सिंधू सगळ्या नद्या वाहायला लागल्या होत्या.
पण माझी मुरणी हरवली होती.
खरं की नाही दादा? <laughs> हो, कशी मुरणी.
पप्पी घे माझी, तुला हे देते. पप्पी घे, लिपस्टिक देते.
पनीर आणि दही घेऊन या ना तुम्ही.
पप्पी घे, लिपस्टिक देते ना. पागे पागे, लिपस्टिक देते, पागे, घे घे.
ऐका ना,
ए वीरा माई घे ना, वीरा माई घे ना पा.
या ना घेऊन आता पटकन.
मग आ
किती टाइमपास करता तुम्ही का स्वयंपाक
काय?
काय
पनीर आणि दही घेऊन या ना.
ए जा या घेऊन मग.
किती टाइमपास करता तुम्ही?
तर बायको आज स्वयंपाक करणार का घर डोक्यावर गेली ती ना, नुसतं हे आणा ते आणा हे आणा ते आणा.
मग लागतच यायला टाइमपास.
अरे तुझ्या हाताखाली चार जण कामाला आम्ही
मोरणी हरवली ती दाखवा ना.
सांगितलं ना, बाईची मुरणी हरवली ती बाईना, पण अख्खं घर डोक्यावर घेतलं होतं.
हम्म.
बघू कशी का असायची, मला तर दिसतच नाही.
दाखवलं ना कास नाकात घातलंय आता.
दाखव तुला काढून.
नको नको पप्पी, चष्मा घालते, चष्मा घातला दिसते मला.
थांब.
काचवा आहे काचवा, भारी. मीच गेली.
कासव इथं तोंड दिसले.
हा ग, हम्म, भारी.
थांब रे. अशीच ही मुरणी कासवाची, त्यासाठी एवढी बार रडली की डस डसा रडली.
हरवली होती ती, हरवली होती.
हरवली काच ठेवली होती.
हरवल्यासारखीच जमा आहे ना मग सापडली.
हरवली होती पण हरवलीच असते, आज नाही सापडली तर रिकाम्या डब्यात ठेवून दिली तुम्ही मीराच्या.
इथं माझं सात आठशे रुपयाचं जोड हरवलं माझं
मला तर गॅरंटीच नव्हती सापडेल म्हणून. हा ना,
ते तर आपलं कामात हरवलं, कामात हरवलं बाहेर ना.
त्याच्यातलं. हा हा ना, त्या कांद्याचा फायदा नाही झाला वरून माझा जोड हरवला.
या ना घेऊन जा ना.
बरं मी जातो आता पनीर आण, पनीर आणायचंय ना.
दही आणि पनीर
पनीर, दही, अजून काय आणायचं?
तेवढंच आणायचं. पनीर मसाला.
दही किती आणू?
पनीर मसाला.
हा ना, किती लागतं त्याला अर्धा किलो
अर्धा किलो पनीर आणू का?
मीरा पण गेली होती मिस्टरांसोबत आणायला सामान. काय आणलं तू?
तिनं तिचं बघितलं पहिलं,
अय्यो, सगळं हात भरले. कुल्फी खाली तू? हम्म?
त्यासाठीच माग लागती.
कुल्फी
मग पप्पा कोण भेटतं ना काही काही खायला, है ना? छान आहे ना, छान आहे. थांबा थांब थांब थांब, सोड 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 सोड, असं का हा कर हा.
ते पडू राहिलं बघ.